पैठण येथे महाराष्ट्र काँग्रेस प्रदेशाध्यक्ष हर्षवर्धन सपकाळ यांच्या वाढदिवसानिमित्त पैठण शहर काँग्रेस कमिटीतर्फे शहर अध्यक्ष निमेश अनिल पटेल यांच्या शुभहस्ते मौलाना साहब दर्गा येथे चादर अर्पण करण्यात आली व अरबिया मदरसा येथे निवासी मुलांना फळे वाटप करण्यात आली. यानंतर शासकीय वैद्यकीय रुग्णालय येथे आजारी रुग्णांना फळे वाटप करून ओमकार मूक बधीर विद्यालयात स्नेहभोजनसह विविध कार्यक्रम घेण्यात आले. यावेळी पैठण शहर काँग्रेस अध्यक्षतर्फे आज आमचे नेते हर्षवर्धन सपकाळ यांच्या वाढदिवसानिमित्त आम्ही विविध कार्यक्रम घेऊन त्यांना शुभेच्छा देत आहोत, असे शहराध्यक्ष निमेश अनिल पटेल यांनी यावेळी सांगितले. कार्यक्रमासाठी योगेश जोशी, नंदकिशोर नजन, आबेद पठाण, भीमराव नवगिरे, इक्बाल शेख, योगेश टेकाळे, प्राचार्य सुरेश पाटील, शिवाजी संदलसे, दिनेश माळवे, किरण जाधव, दिलीप सनवे यांच्यासह शहर काँग्रेसचे पदाधिकारी, कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. SAMBHAJINAGAR Samachar news चॅनलसाठी सुनील टाक.